कोल्हापुरात गेल्या दहा दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळं हवामानात मोठा बदल झाला आहे. सकाळ संध्याकाळचा गारवा आणि दिवसभराचा उकाडा या तापमानातील तफावतीचा फटका थेट नागरिकांच्या आरोग्याला बसला आहे. शहर आणि ग्रामीण भागात सर्दी, ताप आणि खोकल्याचे रुग्ण मोठ्या संख्येने आढळत आहेत. गेल्या काही दिवसांपासून कोल्हापुरात पावसाचा जोर सुरूच आहे. या सततच्या पावसामुळे हवामानात अचानक बदल झाला असून नागरिकांमध्ये सर्दी तापाचं प्रमाण झपाट्यानं वाढलं आहे. सरकारी आणि खाजगी रुग्णालयात दिवसाला शेकडो रुग्ण ताप, सर्दी, खोकला आणि घसा खवखवणे अशा तक्रारींनी दाखल होत आहेत. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार तापमानातील अचानक बदल आणि आर्द्रतेच्या वाढत्या प्रमाणामुळे हे आजार वाढत आहेत. लहान मुलांना या हवामान बदलाचा सर्वाधिक फटका बसत असून बालरोग तज्ज्ञांच्या दवाखान्यांमध्ये रुग्णांची संख्या दुपटीनं वाढली आहे. अनेक विद्यार्थ्यांना तब्येतीमुळे शाळा चुकवाव्या लागत आहेत, तर पालकांचीही चिंता वाढली आहे. डॉक्टरांनी नागरिकांना हवामानानुसार कपडे वापरण्याचा, कोमट पाणी पिण्याचा आणि गरज भासल्यास डॉक्टरांचा सल्ला घेण्याचा सल्ला दिला आहे.